बालदिनानिमित्त आदिवासी मुलांसाठी रायगड पोलिसांची जनजागृती कार्यशाळा. बालदिनानिमित्त रायगड जिल्हा पोलिसांनी आदिवासी समाजातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगती आणि उन्नतीसाठी महत्त्वाकांक्षी प्रेरणा उपक्रमाची सुरुवात केली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात हा उपक्रम राबवण्याचा मानस असून त्याची सुरुवात सुधागड तालुक्यातील वावळोली येथील आदिवासी आश्रमशाळेत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी बालदिनाचे औचित्य साधत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी विद्यार्थ्यांसोबत केक कापून आनंद साजरा केला. कार्यक्रमादरम्यान त्यांनी आपली वर्दीतील कडक भूमिका बजावून ठेवत आदिवासी मुलींच्या समूहात जाऊन मनमोकळा संवाद साधला. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यातही त्या सहभागी झाल्या आणि सर्वांसोबत उत्साहाने आनंद व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रमात त्यांनी अतिशय आपुलकीचे, सहज आणि मैत्रीपूर्ण वातावरण निर्माण करत विद्यार्थ्यांशी जवळीक साधली आणि प्रेरक मार्गदर्शन केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रसाद गोकुळे, पोलीस निरीक्षक हेमलता शेरेकर, भरोसा सेलच्या पोलीस निरीक्षक सरिता चव्हाण, तहसीलदार उत्तम कुंभार, कुलाबा जिल्हा आदिवासी सेवा मंडळाचे अध्यक्ष रवींद्र लिमये, सुधागड बार असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष पाटील यांनी मार्गदर्शन केले. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Sudhagad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.